नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस, गारपिटीचं अनुदान आणि सततच्या पावसाच्या अनुदानासाठी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. याच्यामध्ये सगळ्या जिल्ह्याची यादी आहे. मी तुम्हाला सगळ्या जिल्ह्याची यादी एका एकानं वाचून दाखवणार आहे. प्रत्येक जिल्ह्याचा अपडेट आहे, ज्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये, बागायतीसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये, छत्तीस हजार रुपये बहुवार्षिक फळपिकांसाठी, अशा प्रकारे नुकसान भरपाई राज्य सरकारने मंजूर केलेली आहे. यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर कालच बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा असा जी आर निर्गमित केलेला आहे. हा स्क्रीनवर तुम्ही जी आर बघू शकता. या जी आरच्या माध्यमातून राज्य सरकारने अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी हा जी आर निर्गमित केलेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना सात लाख चौवेचाळीस हजार, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सातशे पन्नास शेतकऱ्यांना चाळीस लाख चोवीस हजार, परभणी जिल्ह्यातील पाचशे बारा शेतकऱ्यांना एकोणचाळीस लाख अडुसष्ट हजार, हिंगोली जिल्ह्यातील फक्त चोवीस तेवीस शेतकऱ्यांना तीन लाख पंधरा हजार, नांदेड जिल्ह्यातील एकशे दोन शेतकऱ्यांना दहा लाख सात हजार, बीड जिल्ह्यातील एकशे ब्याण्णव शेतकऱ्यांना जवळपास एकोणीस लाख सात हजार, लातूर जिल्ह्यातील एकशे बेचाळीस शेतकऱ्यांना सदुसष्ट लाख एकवीस हजार, धाराशिव जिल्ह्यातील चारशे चौतीस शेतकऱ्यांना सहासष्ट लाख त्र्याऐंशी हजार आणि एकूण एप्रिलमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दोन कोटी चौवेचाळीस लाख रुपये. याचबरोबर मे दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या सर्व जिल्ह्यातील सदुसष्ट हजार चारशे बासष्ट शेतकऱ्यांना जवळपास एकोणसाठ कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. यानंतर मित्रांनो पुढचा विभाग आहे तो म्हणजे पुणे विभाग, जसं की तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. पुणे विभागातील एप्रिल दोन हजार चोवीस सॉरी एप्रिल दोन हजार पंचवीस आणि मे दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या सगळ्या जिल्ह्यातील एक लाख सात हजार चारशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना एक्क्याऐंशी कोटी सत्तावीस लाख सत्तावीस हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. यानंतरचा विभाग आहे तो म्हणजे नाशिक विभाग आणि नाशिक विभागामध्ये एप्रिल दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये झालेल्या नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण सत्तावीस कोटी शहाऐंशी लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि यामध्ये एकोणतीस हजार सहाशे अडुसष्ट शेतकरी पात्र आहेत. यानंतरचा पुन्हा विभाग आहे तो म्हणजे नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये आपण जर पाहायला गेलं तर नाशिक विभागामध्ये मे दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर या सर्व जिल्ह्यातील पुन्हा नुकसान झालं होतं. त्यामुळे एक लाख पाच हजार एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना पंच्याऐंशी कोटी सदुसष्ट लाख आणि आठ हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. यानंतर मित्रांनो पुढचा विभाग तो म्हणजे कोकण विभाग आणि कोकण विभागातील फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, मार्च दोन हजार पंचवीस आणि एप्रिल दोन हजार पंचवीस या तिन्ही वेगवेगळ्या नुकसानीसाठी जवळपास आपण जर पाहायला गेलं तर एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये आपण जर पाहायला गेलं तर सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरी या सर्व विभागात या सर्व जिल्ह्यातील एक हजार नऊशे सहासष्ट शेतकऱ्यांना एक कोटी चोवीस लाख पस्तीस हजार रुपये. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर पुढचं काही माहिती आहे यामध्ये मे दोन हजार पंचवीस मध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या कालखंडामध्ये तेरा हजार सहाशे आठ शेतकऱ्यांना नऊ कोटी अडतीस लाख चोवीस हजार रुपये. यानंतरचा मित्रांनो विभाग आहे तो म्हणजे अमरावती विभाग आणि अमरावती विभागामध्ये एप्रिल दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा या तिन्ही जिल्ह्यातील पाच हजार पंधरा शेतकऱ्यांना पाच कोटी शहाण्णव लाख त्र्याहत्तर हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. याचबरोबर मे दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये पुन्हा अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या सर्व जिल्ह्यातील चोपन्न हजार सातशे एकोणतीस शेतकऱ्यांचं पुन्हा नुकसान झालं. यामुळे पुन्हा सहासष्ट कोटी एकोणीस लाख अकरा हजार रुपयाचा निधी या सर्व जिल्ह्यातील पुन्हा मंजूर झालेला आहे. यानंतरचा विभाग आहे तो म्हणजे शेवटचा विभाग, तो म्हणजे नागपूर विभाग आणि नागपूर विभागामध्ये एप्रिल दोन हजार पंचवीस, मे दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये पुन्हा नुकसान झालं. त्यामुळे भंडारा, नागपूर, वर्धा याचबरोबर गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. नुकसानीपायी पन्नास हजार एकशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना मंजूर केलेला आहे, पात्र केलेला आहे. या शेतकऱ्यांना चौतीस कोटी एक्याण्णव लाख आणि त्रेसष्ट हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. आणि एकूण महाराष्ट्रातील जवळपास तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे तीन शेतकऱ्यांना तीनशे सदतीस कोटी.